आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे दोन्ही पक्ष महायुती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकमेकांविरोधात लढत आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत धनुष्यबाण विरुद्ध तुतारी लढत होणारच नाही अशी शक्यता आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेली शिरूरची जागा महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाली. काहीही झालं तरी यंदाच्या निवडणुकीत विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना पाडणारच असा चंग बांधलेल्या अजितदादांनी शिरूरची जागा आपल्या पदरात टाकून घेतली. त्यामुळं सलग 3 वेळा म्हणजेच 2004, 2009 आणि 2014ला खासदार होऊन हॅट्रिक साधलेल्या शिवाजीराव आढळरावांची मात्र अडचण झाली. लढायचं तर आहे, पण शिवसेनेच्या वाट्याला जागा तर सुटलेली नाही. पण 2019च्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी अमोल कोल्हे यांच्या विरोधात उभं राहावंच लागेल अशी खूनगाठ मनाशी बांधून आढळरावांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे या मतदारसंघात शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणजेच धनुष्यबाण विरुद्ध तुतारी अशी होणारी लढत होता होता टळली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाट्याला एकूण 10 जागा आल्या आहेत. त्यात बारामती, शिरूर, सातारा, माढा, वर्धा, रावेर, दिंडोरी, बीड, भिवंडी आणि नगर या जागांचा समावेश आहे. माढा वगळता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून 9 उमेदवारांच्या नावांची घोषणा देखील करण्यात आली आहे. बारामतीमधून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे, साताऱ्यातून शशिकांत शिंदे, वर्ध्यातून अमर काळे, रावेर लोकसभा मतदारसंघातून श्रीराम पाटील, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्करराव भगरे, बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे, भिवंडीमधून सुरेश म्हात्रे आणि नगरमधून निलेश लंके. परंतु माढ्यातून अजून कुणाच्याही नावाची अधिकृत घोषणा झाली नसली तरी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. अर्थात माढ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार घोषित होणं बाकी आहे, तर साताऱ्यात अजून भाजप उमेदवाराच्या नावाची अधिकृत घोषणा व्हायची आहे. म्हणजे या दोन्ही जागांवर राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच लढत होणार हे नक्की. म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळालेल्या 10 जागांपैकी 8 जागांवर भाजपचे तर उर्वरित 2 जागांवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार निवडणूक रिंगणात उभे ठाकले आहेत. एकूणच काय तर या 10 जागांवर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशी लढत होणारच नाही. थोडक्यात धनुष्यबाण विरुद्ध तुतारी आमने सामने नाहीच. तर मित्रांनो, धनुष्यबाण विरुद्ध तुतारी या लढतीबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.